आज त्या कारखान्यातल्या पहिल्या साखरेच्या पोत्याचं पूजन आपल्या सगळ्यांच्या साक्षीने केलं आणि मुहूर्त एवढा चांगला आहे की या कारखान्यातून निर्माण होणारी साखर ही आपल्याला लोकसभा आणि विधानसभेच्या विजयाच्या वेळेला वाटावी लागणार आहे. आणि भाडोत्री सगळी लोक घेत आहेत, बाजारबुणगे घेत आहेत आणि भाजपासाठी जे निष्ठावंत आज सतरंजा उचलतायत त्यांच्या बोडक्यावरती बसवत आहेत. हे प्रत्येक जण आपापलं बघतोय. मग माझ्या शेतकऱ्याचं जे काय दुखणं आहे, माझ्या शेतकऱ्याचं जे काय दुःख आहे, अजून निवडणुकीला लांब आहे, पण शेतकऱ्याच्या घराकडे कोण बघतंय? स्वतःचं घर, माझं करिअर उद्या काय होणार, मला आता राज्यसभा मिळाली, पुढची सहा वर्ष मी मस्तपैकी राहीन. अरे पण शेतकरी रोज आत्महत्या करतो आहे, त्या आत्महत्या करणाऱ्या शेतकऱ्याच्या घरामध्ये जाऊन बघ तो तुला काय शिव्या देतोय तो. म्हणजे शेतकऱ्यांना कोणती गॅरंटी नाहीये, रोजीरोटीची गॅरंटी नाही. पण भ्रष्टाचारानो भ्रष्टाचार करा आणि भाजपामध्ये या, तुम्हाला आम्ही आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री करू, हे मोदी गॅरंटी आहे. ही गॅरंटी तुम्हाला परवडणार आहे? पण शेतकरी त्यांना तोंडावर विचारतायत, काय हो हे तुम्ही जे म्हणताय हे मोदी सरकार, मोदी सरकार, भारत सरकार आहे की मोदी सरकार आहे? म्हणजे तुमच्या ज्या काही योजना आहेत त्या भारत सरकारच्या आहेत की मोदी सरकारच्या आहेत? म्हणजे सरकार म्हणून तुम्ही ज्या काही योजना आणताय त्या योजना या कष्टकऱ्यांच्या खिशातून जो कर रूपाने पैसा जातो त्यातनं या येत आहेत की मोदीजींच्या खिशातून पैशातनं या योजना येत आहेत? आणि मग त्याचबरोबर मी आणखीन एक प्रश्न विचारतो की मी मुख्यमंत्री असताना जी कर्जमुक्ती केली होती ती तुम्हाला मिळाली की नाही हे सुद्धा तुम्ही सांगा. मिळाली होती की नव्हती? बरं, मी मुख्यमंत्री होईन माझ्याही स्वप्नात नव्हतं, तुमच्या सुद्धा नसेल. मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी कदाचित असं करू शकलो असतो की शेवटच्या क्षणाला मी तुम्हाला फसवायला म्हणून कर्जमुक्ती जाहीर केली असती. मी हे नाही पाप केलं कधी. मी जे नागपूरचं पहिलं अधिवेशन होतं त्या पहिल्या अधिवेशनामध्येच माझ्या शेतकऱ्यांना दोन लाखापर्यंत ज्यांचं पीक कर्ज आहे त्यांना कर्जमुक्ती जाहीर केली आणि ती मी अंमलात आणून दाखवली. मी त्याच्यासाठी निवडणुकीची वाट नाही पाहिली.